पुढे आता जर तुम्हाला संधी मिळणार आहे, मध्यंतरी तुमची एक अमेझिंग एक म्हणजे वेब सीरीज आलेली होती.
हो.
एक वेगळंच व्यक्तिमत्व तुमचं त्यानिमित्ताने तिकडे प्रतिबिंबित झालेलं होतं आणि त्याच्या पलीकडेही आम्हाला निखिल बने म्हणून एक आता व्हर्सेटाईल ॲक्टर म्हणून समोर येताना दिसतोय. पण तो एक दिग्दर्शक सुद्धा आहे. तर पुढे <chuckles>
आहे, आहे, आहे. आता ना बने असं बऱ्याचदा बोलतो, मला माहित नाही मी डिरेक्ट करेन की नाही वगैरे. पण मी आता ना जेव्हा आम्ही बनेसोबत स्किटमध्ये असतो ना, तेव्हा आमची सगळ्यांची तालीम बने घेत असतो. सगळ्यांची. की आणि मग आम्ही विसरलो असेल ना, तर अरे हे तुला घ्यायचं, हे तुला करायचं वगैरे. सो त्याच्यातला डिरेक्टर दिसतो. इव्हन बऱ्याचदा आहे ना स्किटमधले खूप पंचेस असतात जे चांगले वाजलेले असतात. तर ते सगळे बनेने दिलेले असतात आम्हाला. त्यातले म्हणजे बरेच काही सर देतात आणि एखादा आमचा असतो, तो पण ह्यांना विचारतो, चांगले का रे?
अच्छा.
नको मग कॅन्सल. आणि बरेचदा ना बने, विराज हे घ्या, बघ हा चांगला वाजेल, बघ हे घ्या. आणि तो खरंच तो बसतो. आणि ना बिटवीन the lines असतात, तर त्या बनेला खूप चांगल्या कळतात, खूप चांगल्या कळतात.
हो.
सो माझी तर अशी इच्छा आहे वैयक्तिक आणि प्रामाणिक इच्छा आहे की बनेने डिरेक्शन करावं आणि तो डेफिनेटली करणार. कारण आहे ना डिरेक्टर ना सगळं बसवून जातो, पण त्यातल्या छोट्या छोट्या ज्या जागा असतात ना, त्या गाळलेल्या जागा उत्तम आणि करेक्ट भरणं ना हे त्याला खूप चांगलं जमतं.
खरंय. खरंय.
आणि मी पर्सनली आता एवढी वर्ष त्याच्यासोबत आहे, सो मला माहिती आहे.
<laughs> तो हसतोय तिकडे.
आणि ना आता नाही नाही खरंच खरंच.
मला माहिती आहे.
आणि ऑफकोर्स त्या गाळलेल्या जागा आता तो भरतोय, म्हणजे गाळलेल्या जागा तो भरतोय म्हणजे त्याला एक त्या गोष्टीचं नॉलेज आहे आणि त्याला ती गोष्ट कळते. सो ते ना आता एक पूर्ण डिरेक्टर म्हणून तो स्वतःही चांगली कलाकृती भविष्यात तो करेलच आणि त्याने केलीही असेल, तो सांगेलच आपल्याला.
हो. येस.
नाही, हे तुम्हाला कोणी सांगितलं मला माहीत नाही.
मी नाही काय बोललो.
नाही, नाही, तसं नाही.
<laughs>
असं काही नाही दिग्दर्शन करायचं असं. पण मी ना त्या प्रोसेसमध्ये खूप राहिलोय. त्यामुळे मला ना ते माहीत नाही कुठेतरी ते आलं असेल किंवा आलंय माहीत नाही मला. मी नाही ते सांगू शकत. पण ते मला त्याची आवड निर्माण झाली आपोआप. म्हणजे मी कॉलेजला असताना पण मला एक वर्ष कॉलेजला ड्रॉप होता. त्यामुळे मला काय काम करता येत नव्हतं. सो मी ना एक अख्खं वर्ष ना बाहेरून नाटक बघितलंय. मी दिग्दर्शकाच्या बाजूला बसून असायचो 365 दिवस कॉलेजला. मला काही कामच नव्हतं. मी काही काम करू शकत नव्हतो कारण मी ड्रॉपआउट होतो. सो त्यावेळेला ना मला खूप गंमत यायला लागली. मी मुद्दाहून तालमीला जाऊन बसायचो. मी अख्खं नाटक कसं उभं राहतं ते मी बाहेरून बघितलंय. जेव्हा आपण काम करत असतो ना तेव्हा आपल्याला कळत नसतं आपण काय करतोय किंवा आपण कसं करतोय. बऱ्याचदा आपल्याला नाही समजत. पण जेव्हा तिसरा माणूस बघत असतो ना बाहेरून, थर्ड पॉईंट ऑफ व्ह्यूने, तेव्हा त्याला बऱ्याच गोष्टी कळत असतात की हे चुकतंय रे किंवा हे काहीतरी गडबड आहे. आपण असे बघत असतो. त्यामुळे त्याला पटकन कळतं. किंवा बऱ्याचदा दिग्दर्शकाला काय म्हणायचं हे मला आधी कळायचं.
मग कलाकारांना ते कळायचंच नाही. पण मला असं नाही अरे ह्याला हे म्हणायचं, कळत का नाही आहे तुम्हाला? पण नंतर काय लागलं की नाही तिकडे असताना नाही कळत पटकन ते, कारण आपण त्या ह्याच्यात असतो, ते आपल्या पटकन नाही करतायत. बाहेर असताना आपल्याकडे वेळ असतो, कारण आपल्याला ते करायचंच नसतं. आपण त्याचा सतत विचार करत राहतो की कसं करता येईल, काय करता येईल. सो ते अख्खं वर्ष मी ना नाटक असं बाहेरून बघितलंय, त्यामुळे मला एक कलाकृती कशी उभी राहते बारीक बारीक गोष्टींनी ते मला कळलं, की कसा लेखक महत्त्वाचा असतो, कसं नेपथ्य महत्त्वाचं असतं, लाईट्सचं काय महत्त्वाचं असतं किंवा कशा पद्धतीने लाईट्स केल्या जातात, किंवा हा लाईट्स इथे का का मला दिग्दर्शक नेहमी सांगायचे का विचारा, का प्रश्न पडला आहे तुम्हाला की हे असं का, मी हे का करू, मी इथून तिथे का जाऊ, रिझन काय याचं, हे कलाकाराला प्रश्न पडले पाहिजेत. म्हणजे मी ज्यांच्याकडे थिएटर शिकलो, अमोल भोर, ज्याने आमच्या कॉलेजच्या सगळ्या एकांकिका बसवल्या, त्याच्या हाताखालीच थिएटर कळलं जे काही आतापर्यंत कळलं ते, किंवा त्याच्या हाताखाली वर्कशॉप केले आणि जे काही थिएटरबद्दलचं जे काही आत्तापर्यंत जे काही गोळा केलेलं आयुष्यात ते त्याच्यामुळेच सगळं आलं. सो त्यावेळेला ना की कळलं की गोष्टी कशा केल्या जातात आणि कशा होतात. सो ते एक मला कळलं होतं की अरे अच्छा, ह्या अशा पद्धतीने कामं होतात, आपण बघतोय ते वेगळ्या पद्धतीने बघतोय, आपण तिकडे असताना ते तो विचारच नाही करत. जो आपल्याला प्रयोग झाल्यानंतर जे प्रश्न पडतात ना ते मला आधीच पडलेले असायचे त्या कलाकारांच्या बाबतीतले, पण ते त्यांना करताना नाही जाणवायचे, ते त्यांना नंतर पडायचे, अरे मी इथे असं करू शकलो असतो, इथे असं पण झालं असतं. हे नंतर आपल्याला बऱ्याचदा होतं बघा परफॉर्म झाल्यावर की अरे मी इथे अजून असं चांगलं केलं असतं किंवा मी इथे का नाही असं केलं. पण हे त्यावेळेला नाही समजू शकतो कलाकाराला, त्यावेळेला नाही कळत किंवा ती सिच्युएशनच वेगळी असते, तो वेगळ्याच झोनला असतो त्यावेळेला. सो ते एक वर्ष मला ना खूप खूप मला उपयोगाला आलं. त्यानंतर मला कळलं की अच्छा कशा पद्धतीने काम केलं. आम्हाला बऱ्याचदा सांगायचे की स्मार्ट वर्क करा, गधा मेहनत ना करू. बऱ्याचदा आपण काय करतो, गधा मेहनत करतो, स्मार्ट वर्क कधीच नाही करत. सो तिथे मला कळलं की हुशारीने काम केलं पाहिजे, उगाच रट्टे मारून वाचन करून पाठांतर करून डायलॉग घेण्याची जी मजा आहे त्यापेक्षा समजून डायलॉग घेण्याची जी मजा आहे ना ती वेगळी आहे. किंवा अभ्यास करताना पण आपल्याला बऱ्याचदा सांगतात की पुस्तकी नका लिहू, उत्तरं तुमच्या भाषेत लिहा. मी BMM ला होतो त्यावेळेला आम्हाला सांगायचे की तुम्ही तुमच्या पद्धतीने उत्तर लिहा, तुम्ही पुस्तकात म्हणजे जे जसे नोट्स
म्हणजे एकूणच काही तर सगळं माहोल आहे तो सगळं समजून घ्या, ते तुमच्या शब्दात तुम्ही इंटरप्रेट करा.
मांडा, ओके, ते जास्त भावतो लोकांना.
एक्झॅक्ट.
तुम्ही जेव्हा ते वरवरचं करता ना तेव्हा ते पॉलिश दिसतं पण ते भावत नाही. जेव्हा तुम्ही आतला सोल पकडता ना त्याचा, तेव्हा मग तुम्ही किती कसंही काम करा ते रॉ ते जास्त.
एक्झॅक्ट. रॉ.
त्याचा एक मला फायदा झाला. आणि अजून एक म्हणजे लॉकडाऊन. मी लॉकडाऊनमध्ये एवढ्या फिल्म्स बघितल्या ना, पण मी जास्त करून तामिळ, मल्याळम आणि तेलुगू या तीन रिजनच्या फिल्म एवढ्या बघितल्यात ना, एवढ्या बघितल्या ना, सो मला त्याचा वेळ लागला कुठेतरी एका पॉईंटला. मला रोज एक फिल्म बघावीच लागायची किंवा मला व्हायचंच एक फिल्म आज बघू की आज दोन बघू. तर अख्खा लॉकडाऊन मी असाच काढला. कोणातरी वायफाय घ्यायचो, कोणातरी कनेक्ट करून तिथे जाऊन बसून राहायचो, फिल्म बघायचो दिवसभर, फिल्म बघायचो, फिल्म बघायचो.
हो.
मग गोष्टी कळायला लागल्या. म्हणजे मला, मी बराच वेळ झालं बोलतोय पण हे सांगण्यासारखं आहे, की फिल्म बघण्याची पण एक लँग्वेज आहे, जी बऱ्याच लोकांना माहीत नसतं की फिल्म कशी बघितली पाहिजे.
हो.
फिल्म बघणं म्हणजे काय. बऱ्याचदा बोलतो तू फिल्म बघत नाहीस नीट. आपल्याकडे फिल्म आपण फक्त फिल्म म्हणून बघतो की अरे हा मस्त मजा आहे, मारामारी होती, गाणी होती, कॉमेडी होती, आपण असं बघतो.
फक्त कथा बघतो आणि हा
पण त्या फिल्मच्या मागचे थॉट्सच आपण बघत नाही किंवा त्या दिग्दर्शकाचं काय म्हणणं आहे की त्यांनी हा सीन असा केला तर त्याने का
डेप्थ मध्ये जाऊन तो अभ्यास करणं असतं,
अभ्यास करणार. हा.
किंवा DOP का असतो, कोणी करू शकतं ना DOPचं काम, पण तिथे तोच माणूस का पाहिजे की अरे ना मला तो DOP पाहिजे.
कारण का तो सीन पण बोलका झाला पाहिजे.
त्याच्या फ्रेम बोलतात. फ्रेम लावणं हा एक प्रकार असतो जो बऱ्याच लोकांना कळतच नाही की ही फ्रेम का अशी लावली, त्याच्या मागे काहीतरी थॉट असतो त्या DOPचा, तो उगाच काहीतरी आणले लावली, मग तसं कोणी काम करेल.
खरंय,
पण ती ती माणसं त्या त्या ठिकाणी हवीच असतात. म्हणतात ना मला नाही रे यार ओ DOP चाहिए किंवा मला तोच दिग्दर्शक हवा आहे. त्यांना माहीत असतं की तो कसं काम काढून घेणार की त्याचं काम कसं दाखवणार. सो त्या गोष्टी आम्हाला कॉलेजला असताना शिकवल्या होत्या की फिल्म कशी बघितली पाहिजे. आम्ही शॉर्ट फिल्मचे सेशन करायचो, शॉर्ट फिल्म बघायचो आणि त्याच्यावर आम्ही अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास चर्चा करायचो की ही फ्रेम अशीच का, ह्याने असंच का दाखवलंय, मग ह्याच्यात काय म्हणणं असेल.
खरंय.
बरं हे तर आहेच, कॉस्ट्युम का असे दिले असतील, त्याचा तोच कलर का असेल, त्या कॅरेक्टरला ब्ल्यू कलरचं शर्ट का दिलं असेल त्या सीनला, त्याचं काय म्हणणं आहे का, कारण त्याचं पण महत्त्व असतं. आपण नाही विचार करत त्या गोष्टींचा. कॉस्ट्युममध्ये पण बऱ्याच गोष्टी केल्या जातात किंवा बऱ्याचदा काय होतं ना, एका सीनमध्ये ना बॅकग्राऊंडला बऱ्याच गोष्टी काहीतरी चालू असतात, कुठेतरी रेडिओवर गाणं वाजत असतं किंवा मागे कोणतरी ओरडत असतं, काहीतरी गाणं कोणतरी गात असतं, त्यांचा रेफरन्स असतो त्या सीनशी बऱ्याचदा, पण आपण तो विचारच नाही करत. आपण फक्त तो सीन बघत असतो, मागच्या गोष्टी आपण अवॉइड करतो. पण बऱ्याचदा विचार केला ना तर मागे वाजणारी गोष्ट त्या सीनच्या रिलेटेड असते की तो सीन अप करणार असतं ते गाणं, पण आपण तिकडे लक्ष नाही देत, आपण फक्त डायलॉग डायलॉग बघतो. सो ह्या गोष्टीचा फायदा मला झाला. मी फिल्म बघताना तशा फिल्म बघायचो की अरे इथे DOPनी हीच का फ्रेम लावले, ह्याच्यातून काय सांगायचं आहे का फ्रेममधनं. बऱ्याचदा ना फक्त फ्रेम असतात, डायलॉग नसतात, पण त्या फ्रेममध्ये बरंच काही करून जातं.
एक्झॅक्टली.
जसं फॅन्ड्री फिल्ममधली एक फ्रेम आहे जिथे शेवटी ते खांद्यावर डुक्कर घेऊन चाललेले असतात आणि एक असा पॅन जातो आणि मागे तुम्हाला ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले असे सगळे तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसतात मागे आणि हे असे चाललेले असतात सगळे.
तो विचार म्हणजे खूप अंगावरती चटका लावणार आहे खरं तर.
सो असे बरीच उदाहरणं आहेत. मी आता एक मला सुचलं फॅन्ड्रीचं म्हणून सांगितलं. सो अशा पद्धतीने मी फिल्म बघायला लागलो आणि मला ते आवडायला लागलं की हे शोधलं पाहिजे. प्रत्येक फिल्ममध्ये असतो कुठे ना कुठेतरी, आपण ते शोधत नाही.